हा म्हटलं इथं आपले धनगर समाजवाले पूर्ण जमलेले आहे. तर ते त्यांच्या वॉचमॅन ते पैसे मागताय त्यांच्याजवळ, त्यांना नाही तर डायरेक्ट सांगताय ते आम्ही जंगलामध्ये मेंढी घुसू देणार नाही आपले कुरांमध्ये, आपल्या गायरांमध्ये.
हां. आता तिथं काहीच नसल्याच्या नंतर मोठे मोठे झाडं असल्यावर अलीकडे चरायला काय प्रश्न आहे त्यांना? काय काय प्रॉब्लेम?
हा मी यांना सांगितलं, यांना म्हटलं डायरेक्ट करूया, त्यांनी सांगितलं आपल्याला करू द्या बा असं, पण ते आता सकाळी पण बोलले नाही पैसे द्या नाही तर मग तुम्हाला इथं मग.
पैसे कशाचे मागतात ते मला हेच कळत नाही.
हा मग मी यांना बोललो, बोलून घ्या लागेल तर इथं आपले धनगर समाजवाले.
सगळ्यांना द्या द्या माझ्याकडं, म्हणजे बोल त्यांना जवळ बोलवा.
हा आहेत ना इथं.
बोल ना.
कोणाकोणाला पैसे मागितले वॉचमॅननी?
ते आमचं राकेश धनगर पहिले मागले.
कोणी?
राकेश धनगर.
ते मी
कोण आहे तो?
मेंढीवाले बोलते ताई.
हा, तुम्ही मेंढीवाले बोलते. वॉचमॅनना पैसे मागितले का तुम्हाला?
हो हो, वासनेल मागते, शिपाई वासनेल मागते.
वॉचमॅन शिपाई.
हा, किती मागितले?
ते कारण 7,000 8,000 मागते.
7,000 8,000.
हो, 500 रुपये मेंढी मागितलं, मग आम्हाला बस 50,000 पर्यंत जाते डायरेक्ट.
50-50 हजार कधी कधी मागतात.
हो, 500 रुपये मेंढी सांगतायत ते.
500 रुपये मेंढी जर जंगलात धरली तर 500 रुपये मेंढी सांगते ते. असं सांगते बा आम्हाला 10 लाख.
काय म्हणजे हे करतात का, पावती वगैरे देता का तुम्हाला?
नाही, पावती नाही, काही संबंध नाही.
नाही, पावती नाही काही नाही असं.
पावती बिवती काहीच नाही.
ते गायरानच्या बाजू.
हा, अजून ते त्यांचा वर वर साहेब जर आला तर ते तुमचं तुमचं तुम्ही पाहून घ्या म्हणे डायरेक्ट.
मग साहेब आल्यावर पळून जा, तुम्ही तुमचं बघून घ्या आणि पैसे आम्हाला द्या.
हो, ते आम्ही इथं तुम्हाला जर एखादा फोन तरी दिसत बा.
हॅलो.
तुम्ही काय करा, सगळे आता किती जण जमले इथं?
इथे 10-15 जण आहेत.
10-15.
10-15 जण आहे. तुम्हाला सगळ्यांना त्यांनी पैसे मागितले
हो हो हो.
मागतो.
त्यात. बरं, मला एक सांगा, त्या वॉचमॅनचा नंबर भेटेल का मला?
हो, नंबर दे जरा नंबर.
नंबर ते काय करताय ते जे त्यांचे पहिले नंबर ते सर्व बंद करून टाकले त्यांनी आणि नवीन नवीन नंबर चालू करताय ते.
त्यांना काय करा, त्यांना म्हणा की मी फोनपे देतोय म्हणा तुला.
हां हां.
हां, नंबर सांगा म्हणा, फोनपेवर पैसे टाकतो म्हणा. 50 50 नाही म्हणा, 10-10 हजारने तुला पैसे टाकतो म्हणा, तुझा नंबर दे.
ते तसं आहे त्यांना म्हणजे समजून गेलेलं आणि ते मी यांना बोललो ना, त्यांना म्हटलं पैसे असं तसं, ते मग सांगताय, मग एकदम घाबरून टाकलेले ते त्यांनी यांना.
त्याच्या जवळ गेल्याच्यानंतर माझं बोलणं करून द्या की असं कसं मग काय असं काय करणार आहे मी त्यांच्यासाठी सांगा. वॉचमॅनचा नंबर तरी पाहिजे मला, नाही तर मग तिथं हे ऑफिस कुठे आहे तुमचं?
चाळीसगावला आहे ते.
चाळीसगावला?
हो.
Okay okay. चाळीसगावच्या ऑफिसचा नंबर भेटेल का तिथं तिथल्या अधिकाऱ्याचा?
तिथल्या अधिकाऱ्याचा नंबर मागावा लागेल ते मग मी जसं मागतो.
तुम्ही काय करा, उद्या ऐका, उद्या तुम्ही हे तिथं गेले आणि त्यांना पैसे मागितले ना, त्या टायमाला माझं बोलणं करून द्या त्याच्यासोबत.
हो. हो हो हो.
हां, त्याच्यासोबत बोला. त्यांनी जर फोन नाही घेतला तर मग तुम्ही काय करा, चाळीसगावला ऑफिसला जा आणि तिथं जाऊन मला त्या अधिकाऱ्याचा नंबर द्या आणि अधिकाऱ्याशी बोलणं करून द्या.
हां हां. हो हो. चालेल चालेल ताई.
हो, उद्या कोणत्या हालतमध्ये मला तो नंबर पाहिजे. हां,
हो हो हो.
बघते कसे पैसे मागतात तुमच्याकडून. तुम्ही सगळे कुठले धुळे चाळीसगावचे आहेत का?
ते मग पारोळ्याचे, पारोळा तालुक्यामध्ये.
कोणता? पारोळा.
पारोळा तालुका आपले तुम्ही आता इथे.
पारोळाचे आहेत तुम्ही?
हो.
अच्छा, ठीक आहे ठीक आहे.
तुम्ही आता.
मला काय करा, तुम्ही उद्या तेवढं काम करा.
हो हो.
उद्या सगळेजण जा आणि तो पैसे मागायला आला का मला माझं बोलणं करून द्या त्याच्यासोबत.
ते मी काय हो ते मी काय म्हणतोय, आपलं जे गायरानचा भाग आहे तिथं चालू द्यायला काही अडचण नाही ना?
हां. अहो गायरानमध्ये चारा ना तुम्ही, कोण तुम्हाला अडवतो बघते ना मी. गायरानमध्ये चारा.
हो. त्यांचं म्हणणं ते येते मेंढीवाल्यांचे, ते म्हणजे आम्हाला फक्त गायरानचा भाग देऊन द्या. पण मग ते गावला त्यांना म्हटलं, मी पण सांगितलं मला त्यांनी मला सांगितले तुम्ही चरू द्या बिनधास्त.
हां, गायरानमध्ये चारू दे ना. आता गावात गायरानमध्ये बी चारायचं नाही, जंगलात चारायचं नाही, कोणाच्या शेताजवळ बी चारायचं नाही, कोणाच्या बांधाला चारायचं नाही, मग चारायचं कुठं?
हो. मग ते जर भलतीच खूप मोठी अडचण आलेली आहे त्यांना.
आणि एक रुपया कोणाला देऊ नका,
नाही, मी सांगितलं ते त्यांना, म्हटलं त्यांनी पैसे द्यायला लावले नाही कोणाला. आणि ते आज सकाळी आले.
अजिबात पैसे देऊ नका कोणाला.
सकाळी आले आणि ते मेंढीवाल्यांना सांगत होते, तुम्ही पैशांचे तोंड हलवून दिलं, असं केलं तसं केलं, पैसे का देत नाही, दाब दाब टाकतो त्यांच्यावरती.
उद्या उद्या माझं बोलणं करून द्या.
हो हो.
हां, आणि नाही जर ते बोलला तर मला अधिकाऱ्याचा नंबर द्या.
हो, चालेल चालेल चालेल.
ओके ओके, ठीक आहे.
हो.
तुमचं नाव काय म्हटलं दादा?
सुरेश.